बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत एकीकडे भाजप शिवसेनेची वज्रमूठ बांधली जात असताना विरोधी महाविकास आघाडीला तडे जात आहेत. आज जागा वाटपाच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत काँग्रेसची चांगलीच खडाजंगी झाली. त्यामुळे शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार सतेज पाटील यांना 24 तासांचा अल्टिमेटम दिलाय. शरद पवार गटाला सन्मानजनक जागा द्या, अन्यथा आमच्याकडे अनेक पर्याय खुले असून प्रसंगी तिसरी आघाडी करायला आम्ही सक्षम आहोत, असा इशारा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही.बी.पाटील यांनी दिलाय. त्याचप्रमाणे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यात अडचण नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी बुधवारी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये जागा वाटपावरून एकमत झालं. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याबाबतची माहिती दिली. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत जागा वाटपावरून तीव्र मतभेद निर्माण झालेत. त्यामुळे आज शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार सतेज पाटील यांना 24 तासांचा अल्टिमेटम दिलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही.बी.पाटील यांनी महाविकास आघाडीमध्ये 14 जागांची मागणी केली आहे. मात्र एवढ्या जागा देऊ शकत नसल्याचं आमदार पाटील यांनी सांगितल्यामुळं पक्षाचे पदाधिकारी नाराज झालेत. त्यामुळं आम्ही इंडिया आघाडीसह सतेज पाटील यांना 24 तासांचा अल्टिमेटम देत आहोत. आमच्याकडे अनेक पर्याय असल्याचा इशारा व्ही.बी.पाटील यांनी दिलाय.
काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारलं नाही. आघाडीची उमेदवार पत्रकार परिषद होती, आघाडीचं पाहिलं तर आमचा निर्णय राहिला ठीक आहे, आमचा निर्णय नंतर राहिला असता, परंतु आघाडीला सुद्धा त्यांनी त्यावेळी कालच्या पत्रकार परिषद बोलवलं नाही. म्हणून आज आम्ही निर्णय आपण सगळ्यांना विनंती करायचं केलेलं आहे की आजच्या दिवस त्यांना आम्ही अल्टरनेटिव्ह वेळ देतोय, नाही तर उद्या आम्हाला काही जे पर्याय असतील ते अपक्ष आघाडीचे असतील, कुठले पर्याय असतील ते पर्यायाला आम्ही सामोरं जाणार आहे.
बुधवारी महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये सुद्धा आपल्याला आमंत्रित केलं नव्हतं. त्यावरून काँग्रेसकडून आपल्या पक्षाला दाबण्याचा प्रयत्न होतोय असा आरोपही व्ही.बी.पाटील यांनी यावेळी केला.
मी जाऊन भेटलो, मी आणि रोहित पाटील साहेब आम्ही भेटलो आणि त्यांना दाखवलं की बाबा या आम्ही कमीत कमी बाबा या 14 सीटचा आम्हाला तुम्ही फायनल करा, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत आणि तुम्ही त्याप्रमाणे करा. असं शेवटचं त्यांना अल्टिमेट दिल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये असमर्थता दाखवली. ज्या पद्धतीनं आर.के. साहेबांच्या उमेदवाराच्या बाबतीत गेले 50 वर्ष आर.के. साहेब तिथं काम करतायत आणि त्यांचं सातत्य आहे, त्या ठिकाणी सुद्धा एखादा शब्द टाकायसाठी आर.के. साहेबांच्या बोलायसाठी किंवा आर.के. साहेब असा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांना बोलवून सांगणं, कन्व्हिन्स करणं गरजेचं होतं, तर परस्पर बाहेरचे उमेदवार तिथे दिले, हे सर्वात मोठं आम्हाला आमच्या पक्षाचं नाराजी आहे. आणि त्या नाराजीसाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमची जी आता जी निवडून येणार आहेत, काल आमची मुलाखती झाल्या त्या लोकांच्या मध्ये एवढ्या भावना तीव्र आहेत की तुम्ही काही करा, फक्त आम्हाला एबी फॉर्म द्या, आम्ही लढणार म्हणजे लढणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे आज वेगळ्या पद्धतीनं मागणी झाली होती की तुमच्या उमेदवाराकडे आर्थिक बळ नाही, तुमच्या उमेदवाराकडे हे नाही, अशा पद्धतीचं कधी हे करून उमेदवारी दाबायचं आणि पक्षाला दाबायचा प्रयत्न करत होते.
शुक्रवारी राष्ट्रवादी शरद पवार गट आपली भूमिका जाहीर करेल असंही व्ही.बी.पाटील यांनी स्पष्ट केलं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आम्हाला आनंदच होईल अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादीचे आर.के. पवार, रोहित पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.